नमस्कार मित्रमैत्रिणींनो, आज आपण श्री स्वामी चरित्र सारामृतमध्ये अध्याय सहावा, सातवा, आठवा आणि नववा असे चार अध्याय बघणार आहोत. चला सुरू करूया. श्री गणेशाय नमः. दरोनी शिशूचा हात अक्षरे पंडित लिहिवित तैसे सरी स्वामी चरित्रामृत स्वामी समर्थ वदिवती. मागील अध्यायाच्या अंती चोळाप्पा विनवी स्वामी प्रती कर कृपा करुणी मजवरती बडोद्यासी चलावे. भाषण ऐसे ऐकून समर्थ बोलती असून मल्हाररावांच्या मनी आम्हाविषयी भाव नसे, म्हणून त्यांच्या नगरात आम्हा जाणे नव्हे उचित. अक्कलकोट नगरात आम्हा राहणे आवडे. ऐसा यत्न व्यर्थ गेला. तर तात्या मनी चिंतावला, आपण आलो ज्या कार्याला ते न जावे सिद्धीसी. परी पहावा यत्न करून ऐसे विचार केला म्हणे. मग काय केले तात्याने अनुष्ठान आरंभिले. भक्ती नाही अंतरी दांभिक साधना ते करी, तया ते स्वामी नर हरी प्रसन्न कैसे होतील. मग तात्याने काय केलं, सप्ताहाचे ब्राह्मण बैसविले, गुरुचरित्र आरंभिले, व्हावे असे स्वामी कृपा. परी दयांच्या वाड्यात कधी न गेले समर्थ. तात्या झाला व्यग्र चित्त, काही उपाय सुचेना. आता जाऊन बडोद्यासी काय सांगे राजा असे आणि सकळ जनांचे तोंड कसे दाखवावे. ऐसा उपाय करून न होती स्वामी प्रसन्न. आता युक्ती योजून न्यावे पळवून यतीसी. असे कोण एके दिवशी साधोनी योग्य समयासी मेणात घालून स्वामीसी तात्यासाहेब निघाले. कडप गावांचा मार्ग धरला. अर्धमार्गी मेना आला. अंतरसाक्षी समर्थाला गोष्ट वदित झाले. मेनातून उतरले, मागून अक्कलकोटी आले. ऐसे बहुत वेळा घडले, हाही उपाय खुंटला. मग पुढे राजवाड्यात जाऊन या झाले राहिले समर्थ. तेव्हा उपाय खुंटत टेकिले हात तात्याने. मग अपयशांती घेऊन बडोद्यासी आले. परतोनी समर्थ कृपा भक्ता वाचून अन्य उपाय न हो. परी मल्हारराव नृपती पर्यंत आरंभित पुढे ते सर्वत्र असे विचारते कोण जातो स्वामीकडे. तेव्हा मराठा उमराव यशवंत तयांचे नाव नृपकार्याची धरून हव आपण पुढे झाला. तो येऊन अक्कलकोटी घेतली समर्थांची भेटी. वस्त्रे अलंकार सुवर्ण ताटी स्वामी पुढे ठेवित. ती पाहून समर्थाला तेव्हा अनिवर क्रोध झाला. यशवंता पाहुनी डोळा काय तेव्हा बोलले. अरे बडे आणून सत्वर टोका याचे चरणी. ऐसे तिवाळ मोठ्याने समर्थ क्रोधे बोलले. क्रोध मुद्रा पाहून यशवंतराव भ्याला म्हणे पळाले तोच तोंडचे पाणी लटलटा कापू लागला. मग थोडेच दिवशी आज्ञा झाली यशवंताशी सत्वर यावे बडोद्यासी तेथील कार्यासी सोडून. साहेबा विषप्रयोग केला मल्हार रावावरी आळाला. त्या कृत्या माझ्या यशवंताला गुन्हेगार लेखिले. हातीपायी बेडी पडली स्वामी वचनाची प्रचिती आली. अघटित लीला दाविली ख्याती झाली सर्वत्र. इति श्री स्वामी चरित्र सारामृत नाना प्राकृत कथा संमत सदा भक्त परिसोत षष्ठोऽध्याय गूढः. इति श्री स्वामी चरित्र सारामृते षष्ठोऽध्यायः समाप्त. शुभं भवतु. अध्याय सातवा. श्री गणेशाय नमः. जय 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 निर्गुणा जय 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 सनातना जय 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 अघहरणा लोकपाल सर्वशा. अक्कलकोटी मालोजी नृपती समर्थ चरणी जयांची भक्ती स्वहस्ते नित्य सेवा करती जाणोती येते परब्रह्म. वेदांती आवडे तयाची श्रवण करते दिवस निशी. हेरळी करादिक शास्त्रांशी वैतन्य ठेवून ठेविले.
त्या समयी मुंबापुरी विष्णु बुवा ब्रह्मचारी प्राकृत भाषण वेदांत करी करोनी लोक उपदेशती. त्यासी आणावे अक्कलकोटी हेतु उपजला नृपापोटी बहुत करुनी कटपटी बुवासी शेवटी आणले. रात्रंदिन नृप मंदिरी वेदांत चर्चा ब्रह्मचारी करीती तेणे अंतरे नृपती बहु सुखावे. ख्याती वाढली लोकात स्तुती करीसी जन्म समस्त सदा चर्चा वेदांत राजगृही होतसे. एके दिवशी सहज स्थिती ब्रह्मचारी दर्शनती श्रेष्ठ न सांगती कित्येक होते त्यावेळी. पहावया त्यांचे लक्षण. ब्राह्मण ब्रह्मचारी करीती भाषण काही वेदांत विषय काढून प्रश्न करीती स्वामीसी. ब्रह्मपद तदाकार काय केल्याने होय निर्धार ऐसे ऐकून सत्वर यतिराज हसले. मुखे काही न बोलती वारंवार हास्य करती पाहुनी ऐशी विचित्र वृत्ती बुवा म्हणती काय म्हणे. हा तो वेडा संन्यासी भुरळ पडली लोकांसी लागले व्यर्थ भक्तीसी याने ढोंग माजविले. तेथून निघाले ब्रह्मचारी आले सत्वर बाहेर लोका बोलती हास्य तरी तुम्हीच व्यर्थ फसला हो. पाहून तुमचे अज्ञान यांचे वाढले ढोंग पूर्ण वेदशास्त्रिक ज्ञान याते काही असेना. ऐसे ब्रह्मचारी बोलून पातले आपल्या स्वस्थानी विकल्प मातला मनी स्वामीसी तुच्छ मानती. नित्य नियम सारून ब्रह्मचारी करती शयन जवळी पारशी दोघे जण तेही निद्रिस्त झाले. निद्रा लागली बुवासी लोटलिया काही निशी एक स्वप्न तयासी चमत्कारिक पडलेसे. आपुले अंगावर वृश्चिक एकाएकी चढले असंख्य महाविषारी त्यातून एक दंश आपण करीत असे. ऐसे पाहून ब्रह्मचारी खडबडून उठले लोकरी बोबडी पडली वैखरी शब्द एक न बोलवे. जवळ होते पारशी जागृत झाले तयासी त्याने धरून बुवासी सावध केले त्यावेळी. मग स्वप्नींचा वृत्तांत तयासी सांगते समस्त म्हणती यात काय अर्थ ऐसे स्वप्ने कैक पडती. असो दुसऱ्याच दिवशी बुवा आले स्वामीपाशी पुसता मागील प्रश्नांचे खदखदा स्वामी हसले. मग काय बोलिती यतीश्वर ब्रह्मपद तदाकार होण्या विषयांतर तुझे अंतर इच्छा चुरी जर इच्छा तसे तरी स्वप्नी देखुनी वृश्चिकांशी काय म्हणून भ्यालासी तरी वृथा भय मानितोसी मग ब्रह्मपद जाणसे कैसे. ब्रह्मपद तदाकार होणे हे नव्हे सोपे बोलणे यासी लगती कष्ट करणे फुकट हाता न येचे. बुवा प्रती पडली खूण धरले तात्काळ स्वामीचरण प्रेमाश्रूंनी भरले नयन कंठ झाला सद्गदित. तया समयापासून भक्ती जडली स्वामीचरणी अहंकार गेला गळूनी ब्रह्मपद योग्य झाले. इति श्री स्वामी चरित्र सारामृत नाना प्राकृत कथा संमत सदा परिसोत भाविक भक्त सप्तमोध्याय गौडा. श्री राजाधिराज योगीराज श्री स्वामी समर्थार्पणमस्तु. अध्याय आठवा. श्री गणेशाय नमः. जय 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 सुखधाम जय जय श्री परब्रह्म जय जय भक्त जन विश्राम अनंतवेशा अनंता. राजे निजाम सरकार त्यांचे पदरी दप्तरदार राजे राय बहादर शंकरराव नामक. सहा लक्षांची जहांगीर त्यांप्रती सकल सुखी अनुकूल असती विपुल संपत्ती संतती काही कमती असेना. परी पूर्वकर्म अगाध त्या लागला ब्रह्म संबंध उपाय केले नानाविध परी बाधा न सोडी. संबंध बाधा म्हणून चैन न पडे रात्रंदिन गेले शरीर सुकून गोड न लागे अन्न पाणी. ना नावडे भोग विलास सुख उपभोग कैचा त्रास निद्रा न यायची रात्रंदिवस चिंता न पोळले. केली कित्येक अनुष्ठाने तैसेच ब्राह्मण संतर्पणे बहुसाल दिदली दाने आरोग्य व्हावे म्हणून. विटले संसार सौख्यासी त्रासलिया भव त्रासेसी कृष्णवर्ण आला शरीरासी रात्रंदिन चैन नसे. कोणालागी जावे शरण मजवरी कृपा करेल कोण सोडविल व्याधी पासून कोण ऐसा समर्थ. मग केले एक विचार प्रसिद्ध श्री क्षेत्र गाणगापूर तेथे जाऊन अहोरात्र दत्तसेवा करावी. सेवा केली बहु वस ऐसे लोटले तीन मास. एक रात्री तयास स्वप्नी दृष्टांत झाला. अक्कलकोटी जावे तुवा तेथे करावे स्वामी सेवा यती वचनी भाव धरावा तेणे व्याधी जाय दूरी. तरी ते तिथेच राहिले. आणखी अनुष्ठान आरंभिले. पुन्हा तयासी स्वप्न पडले अक्कलकोटी जावे तुवा. हे जाणून हितगोष्टी मानसी विचारून शेवटी त्वरित आले अक्कलकोटी प्रिय पत्नी सहित. तया नगरीच्या नरनारी कामधंदा करिता घरी. स्वामी चरित्र परस्परे प्रेमभावे सांगती. कित्येक प्राण प्राणास्नाने करोनी कित्येक प्रातःस्नाने करोनी पूजा द्रव्य घेऊन अर्पावया समर्थ चरणी जाती अति त्वरेने. इति श्री स्वामी चरित्र सारामृत नाना प्राकृत कथा संमत सदा परिसोत प्रेमळ भक्त अष्टमोध्याय गूढ. श्री स्वामी चरणारविंदार्पणमस्तु. इति श्री स्वामी चरित्र सारामृत अष्टमोध्यायः. श्रीरस्तु. अध्याय नववा. श्री गणेशाय नमः. घरोघरी स्वामी कीर्तने नित्य होती. ब्राह्मण भोजने स्वामी नामाची जपे ध्याने अखंड चालते. दिगंतरी गाजली ख्याती काम न धरुणी चित्ती. बहुत लोक दर्शन येते अक्कलकोट नगरात. ब्राह्मण क्षत्रिय वैश्यादिक शूद्र आणि अनामिक पारसी वनभाविक दर्शन येते धावून येत. यात्रेची गर्दी भारी. सदा आनंदमय नगरी. साधू संत ब्रह्मचारी फकीर संन्यासी येती. किती वर्णावे महिमान जेथे अवतरले ब्रह्म परब्रह्म ते नगरी वैकुंठधाम प्रत्यक्ष भासू लागले. ऐसो ऐसो नगरात शंकरराव प्रवेशत आनंदमय झाले. चित्त समाधान वाटले. जे होते स्वामी सेवक त्यात सुंदराबाई मुख्य. स्वामी सेवा सकळीक त्यांच्या तिच्या हस्ते होत असे. व्याधी दूर करावे म्हणून विनंती करायला स्वामीचरणी तरी आपणा लागून द्रव्य काही देईन. बाईसी द्रव्य लोभ करून आनंदले तैचे मन. म्हणे मी इतके करीन दोन सहस्र रुपये द्याल की. ते बाई म्हणे म्हणती बाईसी इतके कार्य जरी करीसी तरी दहा सहस्र रुपयांसी देईन सत्यवचनी. बाई विस्मित झाली अंतरी ती म्हणे हे सत्य जरी तरी उदक घेऊन करी संकल्प आपण सोडावा. शंकरराव तैसे करती बाई आनंदली चित्ती म्हणे मी प्रार्थुनिया स्वामी प्रती कार्य आपुले करीन. बाई स्वामीसी बोले वचन हे गृहस्थ धोर कुलीन परी पूर्वकर्मे या लागून ब्रह्मसंबंध पीडितो. तरी आता कृपा करून मुक्त करावे आधीपासून. ऐसे ऐकता वरदाने समर्थ तेथून उठले. येऊन स्मशान भूमीत आले अतिराज त्वरित एका नूतन खाचेत निजले छोटी टाकून. सेवेकरी शंकर रावानी म्हणतीसी लीला करोनी ऐशी चुकविले तुमच्या मरणासी निश्चय मानसी धरावा. शंकरराव त्या दिवशी खाना खाना दिदला फकीरांसी आणि शेख नूर दर्ग्यासी एक कफन चढविले. बारीक वाटून निंबपत्र दहा मिरे त्यात घालावे. ते घ्यावे हो औषध तेने जाईल ब्रह्मसंबंध. झाले स्वामी राजवैद्य व्याधी पळे आपणची. प्रकृतीस आराम पडला. राव गेले स्वनगराला. काही मास लोटता तयाला ब्रह्मसंबंधे सोडिले. मग पुन्हा आनंदीसी दर्शन आले अक्कलकोटासी घेऊन स्वामी दर्शनासी आनंदित झाले. म्हणते व्याधी गेल्यानंतर रुपये देईन दहा सहस्र ऐसा केला निर्धार. त्याचे काय करा. महाराज आज्ञापिती गावाबाहेर आहे मारुती तेथे चुनेगच्ची निश्चिती मठ तुम्ही बांधावा. ऐशा एकांत स्थानी राहणार नाही कोणी ऐसी विनंती स्वामीचरणी भारी करिता ती. सर्वानुमते तेथेची मठ बांधिला सुनेगच्ची. कीर्ती शंकररावांची अजरामर राहिली. इति श्री स्वामी चरित्र सारामृत नाना प्राकृत कथा संमत सदा परिसोत भाविक भक्त नवमोध्याय गूढः. श्री स्वामी राजार्पणमस्तु. शुभं भवतु. श्रीरस्तु.